तर नमस्कार मित्रांनो, मी Rutik Bambode, Rutik the Vlogger या चॅनलला आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे होलीचा पोस्त. तर मित्रांनो होलीचा पोस्त हा तर होली झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी केला जातो. आदल्या दिवशी मीटिंग बसवली जाते आणि त्याच्यानंतर मग डिसिजन घेऊन मीटिंगला होलीचा पोस्तचा तयारी केली जाते. तेव्हा सांगतो सर्व होलीचा पोस्त कधी येतो. तर आज आहे बुधवार आणि होलीचा पोस्त आहे. तर बघा आता स सर्व काम चालू असेल सर्व तिथे, तुम्हाला दाखवतो मी. तर चला जाऊयात आता कापायला तिथे, सर्व असतील सर्व पोरं वगैरे तिथं. तर चला जाऊयात. तर मित्रांनो आता होलीचा पुस्तक कापायची सुरुवात झाली आणि सर्व बसलेली मंडळी. आता पुढं बघू तिकडे, इकडं पण कापायला आधी बसलेली आहेत. पिंब्या. चला आता बघूया पुढं कापायची बघूया. तर इकडं सर्व कांदा वगैरे कापायची तयारी चालू आहे. चला बघू पुढे. येतील आई. कस्तू पाटील तुम्हाला काय बोलायचं आहे?
हात घेतला गाल्यात.
तर मित्रांनो लीग मध्ये जरा कसुवाचा हात मोडला होता, भावा लवकरात लवकर बारा हो. चला बघूया. बाबा काय बोलता तुम्ही?
काय नाही, काय बोलायचं, चालला आता व्यवस्थित.
पोस्ताची तयारी चालू आहे ना ते व्यवस्थित?
गेल्या वर्षी कसा मस्तपैकी केला ना आपण,
गेल्या वर्षी मस्त झालेला ब्लॉग, आता आता ह्या वर्षी पण नक्कीच करू आपण.
करून दिली या वर्षी पण घ्यायची हो करून.
हो हो नक्कीच नक्कीच. चालू आहे तिकडे.
आज टोप गरम आहे, ही पोरा भाजतील हा, टोप गरम आहे.
आणि इकडं वाटण करतात मिक्सरला.
तो तो नका लावू, टोप लावा भाजली गोष्ट.
आणि इकडं मुंडी वाजताना बॉस स्वतः. ए पार्ले बीबी कापचल. बास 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 बास. फरसान कुमार बावडे आहे रे, बावडेला घ्यायला लागेल रे. तुला आता कापायला तुला जमत नाही का कापायला? आणि इथं वाटण वाटतंय सर्व.
आणि आमच्या मिक्सर लावला इकडं. हो दाखवलं दाखवलंय. इकडं आतमध्ये पण आहेत काय? चला आता जाऊयात पुढे आपण. काम चालू आहे इकडं वाटणाचा सर्व. चला पुढे बघूयात आपण काय करतात ते. आणि इकडं तयारी चालू आहे आता पोस्ताचं मटण शिजवण्याची.
चालू आहे. तर जवळजवळ मला वाटतं अख्खा गाव आमचा एका ठिकाणी शिमग्याचा पोस्ता आवर्जून करतात. पहिल्या प्रथम आम्ही होळीला मान देतो, जे बकरा कापतो, त्यानंतर गावदेवाला मान देतो, तोही बकरा कापतो. त्यानंतर संध्याकाळी प्रत्येकाचे किती दोन दोन पानं असतात घरपट, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना दोन दोन पानं आम्ही देतो. आणि त्याप्रमाणे वाढपी मंडळी त्या त्या पद्धतीने वाढपे करतात. आणि सगळ्यांच्या सहकार्याने एक ठिकाणी बसून वाढपे झाल्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना धनगरांना पण देऊन खायला वगैरे थोडासा पान त्यांना पण देतो आम्ही, कारण त्यांचे बकरे असतात पण त्यांनाही देतो.
बरोबर.
काही मंडळी तर आता बनवतात त्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहकार्याने आणि वादविवाद न होता आम्ही चांगल्या प्रकारे त्या होळवाच्या कृपेने हा कार्यक्रम पार पडतो. त्याची कृपा म्हणायची, विघ्नहर्त्याचा आशीर्वाद म्हणायचा आणि भोळ्या शंकराची कृपा म्हणायची, या त्याच्या चरणी सगळं अर्पण करून आमचे दोन शब्द पुरे करतो.
हा चला.
आमच्या गावचे अध्यक्ष अनिल भाई बामुगडे, अनिल उर्फ अनिल भाई बामुगडे, त्यांच्या त्यांच्या गावामध्ये वडिलांपासून योगदान आहे आणि त्यांच्या सहकार्याने आमचे स्वर्गवासी महादेव बेंडू भगत आणि ते आमचे आचार्य जे होते ते धोंडू बामुगडे आणि आमचे भोगटे आणि कृष्णा बामुगडे हे जुन्या पोस्ताचे एक नंबर कारागीर आमचे विठ्ठल सालवी आणि गोपाल भगत ही आमची जुनी माणसं होती.
हम्म.
आणि त्यावेळेस निवीवाल्यांचा पोस्त म्हणल्यावर चौदा गावामध्ये घमघमाट व्हायचा आणि वातावरण एकदम सुजलम सुफलम असायचा. आणि आमचे अध्यक्ष अनिल भाई बामुगडे आणि आमचे सरपंच अमितजी मोहिते आणि त्यांचे वडील लक्ष्मण मोहिते आणि माजी उपसरपंच गणेश राऊत आणि आमचे सोयरे दत्तात्रय भगत आणि नथुराम सालवी हे सगळे आमची पंच कमिटी आहे. आणि गावाल्यानी एका खेळीमेळीनी सगळ्या गोष्टीचा सगळा पोस्ताचा कार्यक्रम त्याचा आम्ही शुभलाभ घेत आहोत. अशी ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस बस बस.
या.
पोस्तामधला सर्वात महत्वा महत्वाचा भाग म्हणजे सोनं असतं ना, बाकी सगळी चांदी आहे, मटण बाकी सगळे साईड चांदी, हा सोना, हा सोना म्हणजे शिना आहे. ह्याच्यासाठी एक झुंबड असते आणि ती आता आम्ही एक आमची राऊंड झालेला आहे आणि हा दुसरा राऊंड थोडं कापणार आहोत.
ह्याच्यासाठी मोठी झुंबड असते इथं.
हा तर हा लक्षात ठेवा, सीना, ह्याला सीना बोलतात. हा सर्वात महत्वाचा इम्पॉर्टंट पार्ट पोस्तामधला. Thank you.
वा,
आज आहे निवी गावचा पोस्त, तो खायला जाम मस्त, मग तो नाही होतो स्वस्त.
चला
आता म्हात्रे माणसं कोण नाही तर नवीन खाटीक तयार झाले, विनायक मोहिते आणि चिंतन बांगडे.
इकडे खाटीक तयार झाला नवीन. तर मित्रांनो आता आपला पोस्ताचा वाटप होणार आहे आणि सुरुवात होईल आता. सर्व आहेत तिथे आता आलेले आहेत. तर गावकी सांगे होती, एका माणसाला सांगायला पाठव सर्व गावामध्ये. आणि आता बघूयात, आता जाऊया तिथे. चला अंगे सालवी, काय बोलता तुम्ही? आता वाटप होणार आहे तिथे.
वाटप आता आमचा गावाचा नेहमीप्रमाणे होतोय.
हां
त्या टोप सर्व घेऊन येतील आणि टोप नावाप्रमाणे लावतील, नंतर वाटप सुरू होईल.
चला चला ग्राउंडकडे. तर मित्रांनो आता सर्व ताटं आणि टोपं लावलेली आहेत आणि हा पुस्तक मित्रांनो होलीच्या मालावर होता आमचा, तुम्ही समोर बघत असेल तिथे. तर आता एकाच्या मागून एक नाव पुकारतात आणि मग ती ताटं सर्व ताटं आणि टोपं लावत घेतात.
शाबास शाबास.
बापरे. तर आता सर्व नाव घेऊन सर्व आहेत जागेवर, काही ते बघतायत पान व्यवस्थित लावलेत का ताटं वगैरे.
नंदकुमार भगत दोन, लक्ष्मण मेहते दोन, नरेंद्र भगत दोन, नारायण बेंडू भगत दोन, गोपाल भगत दोन.
तर आमच्या ह्या निवी गावात दरवर्षी पारंपरिक पद्धतीत असं पोस्त होत असतं. तर तुम्हाला ह्या पोस्ताचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही निवी गावाला भेट द्या.
Thank you. चला तर मित्रांनो आता वाटप चालू आहे पोस्ताचं. पोस्ताचं वाटप करायला मित्रांनो चार पोरं निवडतात आणि प्रत्येकाला एक वाटा देतात आणि प्रत्येकाच्या ताटात ठेवायला सांगतात.
हा.
तर मित्रांनो, प्रत्येकाच्या पानामध्ये एक एक कालीस ठेवला जातोय. तर आता एकाच्या मागून एक ठेवत चाललाय आणि विनय इथे थांबलाय, चुकायला नको म्हणून कोण. मस्त एक नंबर.
जगात मस्त निवीचं पोस्त.
मित्रांनो, आता पोस्ताचा रसा वाटायला सुरुवात केली आणि आपा इकडं आता प्रत्येकाचे पैसे वगैरे आलेत की नाही, जमा झालेत की नाही ते बघतोय. तर चला मित्रांनो, बघूयात आता असं वाटप चालू आहे तो आपला. चला घेतलाय. आणि इकडं महत्वाचा विषय चालू आहे, खूप खूप महत्वाचा विषय चालू आहे, यांची मीटिंग चालू आहे आता. हो, काय बोलायचं आहे? काय होलीच्या पोस्ताबद्दल काय बोलायचं आहे?
जाऊ दे, सकाळ दुपारची बनवलीस का सांग.
<laughs> शंभर टक्के होलीच्या पोस्ताबद्दल काय बोलायचं आहे? काय बोलायचं का होलीच्या पोस्ताबद्दल?
नाही, काय नाही बोलायचं. अरे काहीतरी विचारतो आम्ही, त्या काहीतरी बोलू.
तर आता पोस्ताचा पान वाटप होतंय. वाटप होताना प्रत्येकाच्या पानामध्ये व्यवस्थित पा वाटा पडतोय, त्याचा निरीक्षण करता तुम्ही काय करताय?
नाही नाही, आम्ही सकाळपासून चिंटू ब- पण नाही जेवलाय, मी पण नाही जेवलोय. सकाळपासून पोस्तासाठी थांबलोय. आणि असेल तो आता आठ नऊ वाजता आमचा उपवास सुटेल.
बघू काय तो आठ नऊ वाजता.
हा, एकदम दोन दोन वेळेचा एक टाइम ताव ताव मारला मी.
आज उपवास होता म्हणजे तुमचा? ओके. तर मला आता <laughs> शंभर टक्के बघितले.
टेस्ट करून बघायची का? टेस्ट करून बघ ना. वस्ताला ये आमच्याकडं निवी गावात.
टेस्ट कर, टेस्ट करायचं आहे काय तुला?
टेस्ट करायचं ना आता, टेस्ट तुम्हीच करा नऊ वाजता.
वस्ताला सगळ्यांनी आमच्या गावात.
<laughs> हो नक्की नक्की. आणि हा आता उन्हातला माणूस आता रात्रीत उगवलाय, रात्री तारे येतात त्याला उगवतात, दिवसाचा तो गायब असतो सध्या तरी. तर मित्रांनो आता रट्टी वाटायची चालू केलेला आहे.
चला ये इकडे बाजूला बाजूला, पाठीवा पाठीवा.
तर मित्रांनो आता पोस्त वाटा पूर्ण झालेला आहे. थोडा राहिलेला वाटा तो प्रत्येकाच्या एक एक ताटात टाकतायत आणि आता थोडा रस्सा राहिलेला आहे फक्त. तर मित्रांनो बघा कशा प्रकारे इथे ताटं आणि टोपं कशी लावलेली आहेत, एकाच्या लाईनी मागून एक सर्व लावलेले आहेत. तर मित्रांनो आता पोस्ताची पानं सगळ्याची नावाप्रमाणे उचलून उचलायला सांगतायत.
आज आमच्या निवी गावात आता पोस्त होता सांगितल्याप्रमाणे, तो आता पोस्ताचं पान आम्ही प्रत्येक घरी वाटप केलेलं आहे. हा पोस्त म्हणजे शिजून नेहमी असतो आणि सगळ्यांनी गु-, गुन्हेगावींनी हा पोस्ताचा पण आम्ही घरी प्रत्येक केला आहे.
बरोबर.
त्या मनसोक्त आनंद घ्या आणि मस्त की पोस्त खाऊन आरामात झोपा.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने पोस्त जा संपलेला आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत.
आमचा कार्यक्रम आहे निवी ग्रामस्थांचा, तो वडिलोचित परंपराने आमचा चाललेला आहे.
हां
म्हणजे माझा सुद्धा आता वर्ष वय वर्षाचं बहात्तर असेल तरी माझ्या पश्चात आमची मंडळी जी आहेत ग्रामस्थ, त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने चालू ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जवळजवळ दोनशे आमची पानं असतात.
हां बरोबर.
दोनशे पानामध्ये आमच्या दोनशे पानामध्ये सकाळपासून तुम्हाला माहिती आहे एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हटलं तर खायची गोष्ट नाही. त्याप्रमाणे आमचे सगळे मंडळी हातात हात घालून काम करतात, न वादविवाद करता काय करतात. आता आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा त्या पद्धतीने करतात. ही मुंबईची मंडळी आहेत ते सुद्धा त्या पद्धतीने काम करतात. हे आमचे जावई आहेत त्या पद्धतीने काम करतात. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी हातात घालून काम करतो आणि ते सगळ्यांना मान्य झालेलं आहे. आणि आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आहेत. त्या होळव्या मातेचे उपकार मानून आजचा आमचा कार्यक्रम संपला असा आम्ही जाहीर.
बस बस, चला thank you. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.